कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची धार वाढली. जिल्हा समितीवर जोरदार घोषणाबाजी आणि हलगीचा निनाद. राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी बेमुदत काम बंद संपामुळे रुग्ण आरोग्य सेवेत उणीव अडचणी जाणवत आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जिल्हा रुग्णालयात सन 2005 पासून कंत्राटी पद्धतीने काम करत असलेल्या वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ, पॅरामेडिकल कंत्राटी कर्मचारी यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद प्रांगण परिसर येथे बेमुदत काम बंद आंदोलन 5 दिवसांपासून सुरू ठेवले आहे. आंदोलनकर्त्यांनी जिल्हा परिषदेसमोर जोरदार घोषणाबाजी केली, तसेच हलगीचा निनाद करण्यात आला.
हमारी युनियन, हमारी युनियन.
राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये कंत्राटी कर्मचारी 10 वर्षापेक्षा अधिक काळापासून सेवा देत आहेत. 10 वर्षे व त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांचे 14 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार सरकारी सेवेत समायोजन करण्याचे आदेश देण्यात आले. मात्र सव्वा वर्षानंतरही त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. राज्यपालांनी 17 जुलै 2025 रोजी विधिमंडळाच्या पहिल्या अधिवेशनातील भाषणात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार त्यांना आरोग्य सेवेत मान्यताप्राप्त समकक्ष पदावर सामावून घेण्यात येईल असेही सांगितले होते. परंतु अभिभाषणामधील या निर्णयाची अंमलबजावणी पूर्ण झालेली नाही. मुख्यमंत्र्यांनी शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी, तसेच संघटनेचे पदाधिकारी व मुख्यमंत्री आरोग्य विभागात समायोजित करण्यासाठी तसेच आरोग्य विभागातील समस्यांसाठी एकत्र बैठक व्हावी अशी मागणी आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.